तर बघा, आम्ही मस्त आता काहीतरी स्नॅकमध्ये घेऊ छानसं. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आज तुम्हाला वाटत असेल आज रेसिपी वगैरे झालेली नाहीये, पण जी माझी एकदम जीवाभावाची मैत्रीण आहे वैशाली, आज तिचा बर्थडे आहे. तर आज मी खूप खुश आहे. तिचा 18 तारखेला बर्थडे असतो, 18 सप्टेंबर. तर आम्ही दोघीही ह्या दिवसाची वाट बघत असतो. मी तिच्या, ती माझ्या बर्थडेची. तर मला असंच एक मनात आलं, म्हटलं चला आज आपण हिचा बर्थडे ना, एक कॅफे आहे, तर माझ्या ओळखीचे चांगले नील सूर्यवंशी म्हणून, तर त्यांनी हे कॅफे टाकलेलं आहे. तर म्हटलं आपण चला आज तिचा बर्थडे तिथे करूया म्हटलं. तर तिला काहीच माहिती नाहीये. मी अचानक जाते, तिला म्हटलं तू रेडी हो म्हटलं, तर मी येते म्हटलं तुला. तर ती मला खूप फोर्स करत होती, कुठे जायचंय कुठे जायचंय. म्हटलं नाही तू चल, फक्त तू रेडी हो. तिच्या मिस्टरांसोबत ती सकाळी जाऊन आली नवशे गणपतीला. तर तिला म्हटलं आता तुला वेळ आहे, ती म्हणे हो आता मी रेडी हो, म्हणजे मी तिला म्हटलं तू रेडी हो, तर ठीक आहे म्हणे, मी काय आराम वगैरे नाही करत, मी पटकन रेडी होते, तुम्हाला घ्यायला ये म्हणे. तर आता तिला काहीच माहिती नाही. तर माझा एक छोटासा प्रयत्न राहील तिच्यासाठी का, आणि तिच्यासाठी काही पुढे सांगायचं तिच्याबद्दल तर मी ते पुढे सांगेलच तुम्हाला, का आमची मैत्री कशी झाली, आमची कशी ओळख झाली, थोडक्यात मी थोडंफार सांगणार आहे आणि थोडंफार तिचं कौतुक पण करणार आहे. तर चला मग आज सगळ्यात पहिले आपण तिला केक घेऊ. तर आमच्या इथे एक नॉवेल्टी बेकरी आहे, खूप छान केक मिळतो तिथे, तर मला तिच्यासाठी केक घ्यायचा आहे तिथे, तर पुढे दाखवते चला. तर आता मी निघालेली आहे, ही आमची पार्किंग आहे, तुम्हाला ही माझी गाडी बघितलीच आहे तुम्ही. तर आता मी निघते आणि पहिले केक घेते आणि पुढे दाखवते. तर मी वैशूसाठी केक घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी तिथे गेल्यास तुम्हाला दाखवेल. आणि आता मी गाडी स्टार्ट करते, गाडीकडे जाते आणि छानसा छोटासा केक घेतलाय तिच्यासाठी मी, आणि त्यावर कॅन्डल आणि <laughs> चाकू वगैरे सर्व दिलंय त्यांनी रेडी करून. तर आता छानसा केक दिलेला आहे. मी पुढे तर मी वैशूला घेतलं, म्हणजे घेतलंय, तिला घ्यायला गेले, तुम्हाला सांगितलं तसं. तर आता मी तिला <laughs> घेऊन चाललेली आहे, तर ते पुढे कळेलच तुम्हाला मी कुठे तिला घेऊन चाललेली आहे. तर मग पुढे दाखवते तुम्हाला. माहितीच आहे तिला मी बाहेर उभं केलेलं आहे. तर मी इथं कॅफेमध्ये आलेली आहे. तर आता मी काय तयारी केली ती दाखवते पुढे तुम्हाला. तिला काहीच माहिती नाही आहे, सरप्राईज आहे तिच्यासाठी. तर छानसं इथे कॅफे आहे छोटं, ते मी दाखवते. बघा तिच्यासाठी छानसं असं छान डेकोरेट केलेलं आहे बघा बोलून. तिला सिरियसली काहीच माहिती नाही, तिला खूप आनंद होणार आहे हे बघून. पुढे दाखवते. चला आपण बघूया तिला काय आपण सरप्राईज ठेवलेला आहे. एक पायरी बघ, पायरी म्हटलं एकच आहे, एक अजून पायरी आहे. हा, चल. हा, चल, चल.
तर तिच्यासाठी हे सरप्राईज होतं. तर आता छानसं आपण केक आणि तिला मस्त बर्थडे गर्लला बसवणार आहोत आपण. बसू आता. तर सिरियसली तिला काहीच माहिती नव्हतं, तिला माहिती नव्हतं हे. ती तरी मला बोलली जाताना गाडीवर का काय करणार आहे तू, काय करणार आहे सांग मला. पण म्हटलं नाही, तुला सरप्राईज देऊ आपण. तर पुढे दाखवते तुम्हाला. हे बघा, तुम्ही केक बघा किती सुंदर असा घेतलेला आहे. तिथे मी दाखवला नाही तुम्हाला. आणि तुम्हाला माहिती आहे वैशूचे 16 सोमवार चालू आहे, ते असंही केक नाही खाऊ शकत, पण तरी पण मी तिला नॉर्मल थोडासा असं देणार नाही, पण जस्ट ती हे करेल. तर छानशी आम्ही अशी तयारी केलेली आहे. बघा तुम्ही, बसली ती. <laughs> आज आम्ही दोघीच आहोत. तर मी काय कोणाला सांगितलं नाही माझ्या मैत्रिणींना, मीच म्हटलं तिला सरप्राईज देऊ म्हटलं. तर बघा आम्ही मस्त आता काहीतरी स्नॅकमध्ये घेऊ छानसं. तिला काय आवडतं ती खाऊ, ते पण नाही खाऊ शकत कारण की तिला चालणारच नाही. तर आम्ही कॉफी मागवलेली आहे, तर कॉफी पिऊन घेतो आम्ही. दोन माहितीच आहे, इथे बाहेर सागर स्वीट आहे, आम्ही तिथेच खाऊ मस्त काहीतरी. आणि पुढे दाखवते. तर हे बघा, मी छान असं ऑप्शनचं ताट तयार केलं आहे वैशूसाठी. तर तुम्ही बघितलंच, मी तिला छान असं छोटं सरप्राईज दिलं. तर तिलाही अनपेक्षित होतं ते का, म्हणजे तिला खरंच वाटलं नव्हतं असं का <laughs> तिला मी घेऊन जाईल. तिला खूप आनंद झाला. तिथे आम्हाला आपलं काय आता घरी जाऊन येऊनच आपल्याला ऑप्शन करावं लागतं, म्हणून म्हटलं चला आता तिकडे कॅफेला आम्ही जाऊन आलो. सुंदर असं आता ताट तयार केलं आहे, तिचं ऑप्शन करून घेते. आणि आम्ही दोघी, हे पण आहे साहित्य कॉलेजला गेलं, तुम्हाला माहितीच आहे. तर हे शूट घेत आहे आमचं. तर चला आता तिचं छानसं असं ऑप्शन करते मी. ती शांत आहे. गोड तर ती खाऊ शकत नाही, पण तिला मी साखरचे दाणे खाऊ घालते. तर हे बघा, आज सुंदर असा दिवस होता खास माझ्या मैत्रिणीचा. तर तुम्हाला माहितीच आहे, ती माझी खरंच सिरियसली खूप छान मैत्रीण आहे आणि खरंच खूप अशी जीवाभावाची जी मैत्रीण असते ती आहे. तर आज मला थोडंसं आमच्याबद्दल थोडंफार सांगायचं, जास्त त्रास नाही देणार किंवा जास्त बोर पण नाही करणार.
आम्ही आज 16-17 वर्ष झाले तेव्हा भेटलो होतो. मला वाटतंय 2009-10 मध्ये भेटलो होतो आम्ही एकमेकींना.
हां.
तर आम्ही असंच एक म्हणजे ताई आहे एक सविता ताई म्हणून, त्यांचं पार्लर आहे, तिथं ती जॉबला होती, मी क्लासला होती. तर पार्लरच्या इथे मी त्या ताईकडे क्लास केला होता. मग तिथे आम्ही दोघी भेटलो आणि ओके ओके आमचं एकदम नाही का, तेव्हा काही फोन वगैरे एवढं नव्हतं.
हं.
तर तिच्याकडे पण छोटासा फोन होता I थिंक, हा बटनाचा.
हो, बटणाचा.
तर मग छान अशी थोडं थोडं ओळख झाली. मग तिचंही लग्न झालं, माझं तर ऑलरेडी झालेलं होतं.
हं.
आणि मग छानसं असं साई पण क्लासला यायची, मी घेऊन यायची, मग असं चालू होतं.
हं.
आणि ही मैत्री एवढ्या छान रूपांतर अशी झाली, म्हणजे आमच्या दोघींची अशी घट्ट मैत्री झाली. मग तिलाही छान, तिला दोन मुलं आहेत, तिची ओळख पण करून देते.
हं.
तिला दोन मुलं आहेत, ओम आणि रुद्र तिच्या मुलांचं नाव आहे. तर छान ते पण शाळेत जातात. तिचे मिस्टर पण बजाज फायनान्समध्ये आहे. छान व्यवस्थित आहे, तिची खूप छान फॅमिली आहे आणि तीही छान सगळ्यांना धरून चालते. आणि काय नाही, आणि इथे पण माझ्या बॅक साईडलाच राहते. तर मला हे सांगायचं आहे, 15-16 वर्ष झाले तर तिथून आम्ही जेव्हा करोनाचा काळ होता, मी तुम्हाला सांगते आज, जेव्हा करोनाचा काळ होता त्याच्यात आम्ही छान होतोच मैत्री, पण ही एवढी म्हणजे जी घट्ट जे असतं नाही का आपण म्हणतो का एक जीवाची मैत्रीण असते का, नाही नाही मी हिच्याशिवाय नाही राहू शकत, तिला मी सगळं शेअर करेल, हीच एक अशी.
हं. बॉन्डिंग. हं.
तर करोनाचा काळ होता, जेव्हा दुसरी लाट आली तेव्हा म्हणजे एवढी परिस्थिती खूप खराब झालेली होती. आणि मुळात आहे ना आमच्या दोघांनाही करोना झाला होता, म्हणजे माइल्ड होता पण आमच्या दोघांनाही झाला होता. तर तेव्हा तिने मला खूप साथ दिलेली आहे. तर अक्षरशः तिने टिफिन करून यांना बोलवायची ती, का तुम्ही दाजी या, तुम्ही खाली या, घेऊन जा. तर तिने म्हणजे नाही आपण एक म्हणतो ना, मग जेव्हा आपल्याला एक समजतं एक नाही का, का आपल्यासाठी जो दुःखात उभा राहील तशी ती आहे. तिने मला ह्या करोना काळामध्ये खूप मला साथ दिली आणि सिरियसली मला म्हणजे त्या गोष्टीचा खरंच एक आनंद वाटतो का ती नेहमी मला तेव्हापासून आहे ना, मला इतकं हे झालं ना, म्हणजे आमच्या दोघांचे पण तेव्हा खूप विषय झाले का ती का लगेच धावत आली आपल्यासाठी. तिने करोनामध्ये नाही का सगळे बोलत म्हणजे समोर पण यायची, पण ती खाली ती म्हणायची पण मी द्यायला येते, पण नाही हे जायचे घ्यायला, ते माझ्यासाठी आमच्या दोघांसाठी स्वयंपाक करून ठेवायची, डब्बा द्यायची. तर असं सुंदर असं नातं आहे आमच्या दोघींचं आणि असंही फुलत राहावं, छान राहावं. तर तिला मी म्हणते तू बोल, काही बोलायचं असेल तुला तर.
निशा, आता निशाने तर सांगितलंच माझ्याबद्दल. पण ती स्वतःच अशी आहे की असं म्हणजे तिचं एक रूपच असं आहे की सांग म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. ती खूप सुंदर, तिचं मन खूप छान साफ आहे. ती खूप सुंदर, म्हणजे तिचा स्वभाव इतका सुंदर आहे ना की ती आणि नेहमी एक मेन गोष्ट तुम्हाला अशी सांगायची आहे की आमचं दोघींचं खूप भांडण होतं. <laughs> आम्ही इतकं भांडत असतो, पण आम्ही दोघी एकमेकींशिवाय एक मिनिटं पण राहत नाही. ठीक आहे, 2 दिवस फोन नाही करणार, पण तिसऱ्या दिवशी ती तरी करेल, मी तरी. आणि हे तेवढंच खरं आहे की नेहमी ना तीच माघार घेते. <laughs> ती नेहमी काही झालं ना तिला, हा ती म्हणते हा तुझा इगो, तू खूप आहे अशी आहे, तू बोलणारच नाही. पण आहे ना ऍक्च्युली मी तशी नाही आहे. मी ना थोडी खूप शांत आहे, लवकर पटकन बोलत नाही. आणि ती म्हणजे माझ्या मिस्टरांनंतर ना तीच एक अशी आहे की माझ्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी फोनवर जरी बोलत असली तरी पण म्हणजे एखादी वेळेस जर मी उदास असली, काही भांडण झालेलं असलं किंवा मी डिस्टर्ब असली तरी ती माझ्या बोलण्यावरनं सुद्धा ओळखते की हा आज काहीतरी कुठेतरी काहीतरी कमी आहे नाही का, म्हणजे लगेच तिला समजतं. आणि ज्या मैत्रिणीला आपल्या मनातली गोष्ट समजते ना तीच खरी जीवाभावाची मैत्रीण असते. आणि मैत्रीचं नातं हे असंच पाहिजे, नाही तर फक्त हाय हॅलो पार्टी करणं, फिरणं वगैरे तसं नाही. आमच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी एकदम सिमिलर आहे, आम्ही दोघी सेम आहेत. म्हणजे तिच्या सगळ्या गोष्टी मला माहीत आहे, माझ्या सगळ्या गोष्टी तिला माहीत आहे आणि आम्ही दोघे एकमेकींशिवाय राहू शकत नाही. म्हणजे आता हे सांगितल्यानंतर मला नाही वाटत की अजून काही असं सांगितलं गेलं पाहिजे की म्हणजे हे आम्ही राहू शकत नाही. आमचं किती पण भांडण झालं, किती पण काही झालं, हा आम्ही तेवढ्या पुरता तेवढं नाराज होतं, राग भरतं, हा ठीक आहे माझ्याकडून चुकी झाली तर मी पण तिला सॉरी बोलून तिला म्हणवते. आणि तिचा स्वभाव असा आहे की तिला नुसतं बघितलं हसला तरी ती लगेच <laughs> विसरून जाते. तिला राग हा रागच येत नाही तिला. आणि आला राग येतो तिला, पण मग कसा येतो की आपण समोर आला ना बस तिच्याकडे बघितलं हसलं तरी ती विसरून जाते. म्हणजे असा स्वभाव आहे तिचा, ती मनामध्ये काहीच ठेवत नाही. म्हणजे राग असला पण तरी पण तिच्याशी फक्त बोलला ना की लगेच विसरून जाते. <laughs> आणि मग त्याच्यामुळे ना कसं होतं, आम्ही नेहमी भांडत जरी असलो ना पण मग ठीक आहे, आणि मैत्रीमध्ये भांडणं झालेच पाहिजे, त्याच्याने प्रेम वाढतं. आणि मला बोलायची काही सवय नाही, त्याच्यामुळे मी अजून तर काही जास्त सांगू नाही शकत. पण मग
तुम्ही अनेकदा तिला बघितलं याच्या अगोदर आपल्या व्हिडिओमध्ये, म्हणजे 2-3 वेळेस बघितलं आहे. तिच्या इथं आपण सहवासनी मी जेवायला गेली होती, तिचे 16 सोमवार पण चालू आहे. तर 16 सोमवारमध्ये आपण बाहेरचं काही खाऊ शकत नाही किंवा मग घरातही काही खाऊ शकत नाही, पाणी पिऊ शकत नाही, त्याचे खूप नियम असतात. तर तिचे आता बरेचसे आता म्हणजे 5-6 सोमवार होऊन गेलेले आहे. मग तिचं छानसं नंतर उद्यापन वगैरे राहील, ते तर मी तुम्हाला शेअर करेलच. आणि छान अशी आहे आमची मैत्री. मैत्री म्हणजे मला म्हणजे जुळायला आणि करायला खूप आवडते. मी अनेक असे ग्रुप तयार करत असते. मला ना मैत्री खूप आवडतं करायला, पण सगळ्यात <laughs>
हा, आणि तो राग मला खूप येतो, कारण की तिला खूप मैत्रिणी आहे आणि तिला नेहमी सांगत असते, हा मग मला खूप राग येतो, हा ही मैत्रीण, अगं मैत्रिणी खूप असल्या साऱ्या तरी चालेल, पण बेस्ट फ्रेंड फक्त तूच आहे माझी, ती जागा कोणीच नाही घेऊ शकत. हे नेहमी मला ती केअर करत असते. मला खूप राग येतो, हा हिच्याशी बोलते तिच्याशी बोलते, मला नाही आवडत नाही का, पण मग मला माहिती तिचा स्वभावच असा आहे की ती पटकन लगेच, आणि मी ना अशी पटकन नाही होत माझी कोणाशी ओळख, तिचं असं आहे की लगेच ओळख होते पटकन, लगेच ती कोणात पण मिसळते आणि लगेच मैत्री तिची पटकन होऊन जाते. आणि आज मला सांगायचं होतं की मला माहितीच नव्हतं, म्हणजे हे एवढा मोठा तिने सरप्राईज दिलेला आहे की म्हणजे हे छोटं नाही म्हणते ना, मोठंच माझ्यासाठी खरंच खूप मोठं सरप्राईज आहे. आणि हा दिवस मला वाटलंच नव्हतं की इतका स्पेशल होईल. स्पेशल दिवस तर बर्थडेचा सगळ्यांसाठी असतोच, पण खूप छान स्पेशल दिवस तिने आज माझा केलेला आहे. खूप सुंदर आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. तिने छान कॅफेला बर्थडे माझा सेलिब्रेट केला आणि खूप छान वाटलं. आजचा दिवस खूप सुंदर आहे आणि <laughs> माहिती नव्हतं की एवढं मोठं सरप्राईज भेटणार आहे.
काय होतं, मी नेहमी रात्री घेऊन जाते तिच्याकडे केक, तर आता ना रात्री घेऊन म्हणजे जायला पण काही नाही, पण ती आता खाऊ शकत नाही केक, म्हणून मग मी पण थोडं स्किप केलं. म्हटलं जाऊ दे, आपण उद्या जाऊया, एकदा काहीतरी वेगळं करू. दरवेळेस आम्ही एकमेकांना भेटतोच, कुठे जातोच, पण म्हटलं यावेळेस थोडंसं वेगळं करूया. आता छान आपली युट्यूब फॅमिली पण आहे आणि तुम्हाला माहिती ना, सगळ्यांना एक जीवाभावाची एक मैत्रीण असते, तशी ती माझी आहे. मला खूप मैत्रिणी आहे, खूप अफाट, म्हणजे तुम्हाला खरं सांगते, मला इतक्या मैत्रिणी आहे ना, पण जी एक आपण जागा देतो एक मैत्रिणींना, एक नाही खास माझी एक मैत्रीण आहे, आज तर मी जगभरात सांगते, तर खरंच ती माझी एक खूप जीवाची मैत्रीण आहे. त्याला म्हणतात ना बेस्ट फ्रेंड, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. आणि तिला जर तिला मी वैशाली म्हटलं तिला खूप राग येतो.
आणि माझी पण. मला नाही आवडत.
जेव्हा मी वैशू म्हणते ना तिला तेच आवडतं आणि तिने माझ्या फोनमध्ये पण नाव तेच सेव्ह केलं, मला वैशूच म्हणायचं. कधी कधी मला राग येतो तर मी वैशाली म्हणते, तिला असं वाटतं नाही का मी मग परकी झाली मी. आणि तिने सांगितलंच ते छानसं थोडंफार माझं कौतुक केलं का तिच्या खरंच मिस्टरानंतर म्हणजे ती माझाच नंबर लावते. एक तिने तसं स्थान दिलेलं आहे मला आणि मी पण तिला दिलेलं आहे. अनेक आपण म्हणतो अशा खूप आपल्या एक जीवनात खूप मैत्रिणी असतात, होतात, येतात, जातात, पण आम्ही दोघी सदैव अशा सोबत राहू. पुढे आमच्या मुलांचे म्हणजे आता साई आहे, तिचेही मुलं आहे, छानसे मोठे होतील, कॉलेजला जातात आणि पुढेही मग जे आहे आम्ही शेवटपर्यंत आम्ही सोबत राहणार आहे, एकमेकींचा कधीच साथ सोडणार नाही. तर अशीच भोले बाबाची आमच्यावर अशीच कृपा राहो. छानसा असा सुंदर तिला लाख लाख माझ्याकडून, हर्षलकडून, साईकडून खूप खूप शुभेच्छा. तर तिचा आजचा दिवस अजून सुंदर जावो आणि तिच्या घरी थोडीशी छोटीशी ती पार्टी करणार आहे. तिची काही फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली आहे तिची, जावा वगैरे तिच्या येतात, छानसं तेही केक घेऊन येतील. आता ती छानसं पुढं तिचं तिचं ती करेल सेलिब्रेट. तर तिचे आज मिस्टर पण लेटच येणार आहे, तरी ते नवशे गणपतीला जाऊन आले. तर असा आहे, असा सुंदर असा ब्लॉग आमचा कसा वाटला तुम्हाला? काहीतरी प्रयत्न केला मी, मला वाटलं का खास आज माझी मैत्रीण ही जगभरात किंवा आपली युट्यूब फॅमिली त्यांना कळावं का खरंच माझी एक खास मैत्रीण आहे, तर ती वैशाली आहे, वैशू आहे. तर सुंदर असा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.